हवामान खात्याचा अंदाज बरोबर ठरवत आज सकाळपासून Kolhapur सह संपूर्ण महाराष्ट्रात ढगाळ हवामान आहे. सोमवारपासून मान्सूननं राज्याच्या बहुतांश भागातून माघार घेतली आहे, पण त्याचवेळी पश्चिम मध्य अरबी समुद्रात वाऱ्यांची चक्राकार स्थिती आहे, तर बंगालच्या उपसागरात पुन्हा कमी दाबाचा पट्टा तयार झालाय. त्यामुळे 20 ऑक्टोबरपर्यंत राज्यात पावसाची शक्यता आहे. विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्यात वादळी पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. राज्यात ऑक्टोबर हिटचा प्रभाव जाणवू लागलाय. Kolhapur आतही सकाळी 10 नंतर उकडायला सुरू झालंय. तापमानाचा पारा 33 ते 34 अंशांवर जातोय. अशावेळी आज दुपारी अचानक ढगाळ हवामान झालं आणि शहराच्या काही भागात पावसाची मुसळधार सर कोसळली. आज सकाळपासूनच ढगाळ हवामान होतं. आकाशात काळे ढग दिसून येत होते. त्यामुळे वातावरणातील बदल प्रकर्षानं जाणून येत आहेत. आजपासून 20 तारखेपर्यंत महाराष्ट्रात मध्यम पावसाची शक्यता आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात वादळी वाऱ्यांसह पाऊस पडण्याचे संकेत असून शेतकऱ्यांनी सतर्कता बाळगावी असं आवाहन कृषी विभागानं केलंय. विशेषतः काढलेली पिकं पाऊस आणि वाऱ्यापासून सुरक्षित ठेवावीत, विजांची शक्यता असल्यानं झाडाखाली थांबू नये असं आवाहन करण्यात आलंय. आजपासून 18 तारखेपर्यंत प्रामुख्यानं पावसाचा लहरीपणा दिसून येईल. 20 तारखेनंतर राज्यातील ढगाळ हवामान निवळेल असा अंदाज IMDनं वर्तवलाय. अर्थात हा पाऊस महाराष्ट्राच्या विविध भागात कमी अधिक प्रमाणात होण्याची शक्यता आहे.